नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. नवे युग नव्या संकल्पना. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, पक्षीही सुस्वरे आळविताती. आज संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी निमित्ताने एक नावाचं पायंडा खानदेश माळी महासंघाचे अध्यक्ष सचिव वसंत पाटील, संतोष भाऊ इंगळे, रितेश माळी यांनी पार पाडला. माळी समाजात कुणाकडे कन्यारत्न प्राप्त झाले म्हणजे ज्या घरी मुलगी झाली तिथे एक झाड लावायचे. खानदेश माळी महासंघाचे प्रदेश अध्यक्ष संतोष इंगळे यांचा मुलगा हर्षल इंगळे व सून यांना काल कन्यारत्न प्राप्त झाले. त्याच अनुषंगाने खानदेश माळी महासंघाचे प्रदेश सरचिटणीस वसंत पाटील यांनी जिथं मुलीचा जन्म तिथं एक झाड लावायचे ही संकल्पना मांडली व त्यास सर्वांनी मान्य करून आज संत सावता महाराज यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून एक आंब्याचं झाड लावून सुरुवात देखील केली. यावेळी कीर्तनकार महाराज हरिभक्त पारायण श्री भागवत महाराज ज्योतिष प्राज्ञ यांनी मनोगत व्यक्त करून ह्या सुंदर पायंडा पाडल्याबद्दल कौतुक देखील केले. ह्या उपक्रमात लागणारी झाड संतोष इंगळे, वसंत पाटील व रितेश माळी यांच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. सुनील माळी, बापू माळी, हेमंत महाजन, सुनील चौधरी, संदेश महाजन, नंदू माळी, ज्ञानेश्वर विश्राम महाजन, रामू बी सैनी आदी उपस्थित होते. धन्यवाद.